संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथे झालेल्या कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांच्यावर काँग्रेस कार्यकर्त्यांनी जाणूनबुजून हल्ला केला असल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यामुळे त्या ठिकाणी भाजप नेते, कार्यकर्ते आणि कीर्तनकार यांच्याकडून संबंधितांवर कारवाई करण्याचे पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आले. महाविकास आघाडीच्या वतीनं काँग्रेसच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस प्रभावती घोगरे यांच्या नेतृत्वाखाली राहाता पोलीस स्टेशन येथे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांना कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांनी जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचा आरोप काँग्रेस कार्यकर्त्यांनी करत भंडारे यांच्यावर कारवाई करण्याचं निवेदन दिलं आहे. या निवेदनात म्हटलं आहे की स्वतःला कीर्तनकार म्हणवणारे संग्राम भंडारे हे महाराष्ट्रात विविध ठिकाणी सातत्यानं धार्मिक, राजकीय आणि सामाजिक तेढ निर्माण करणारी भडकाऊ आणि द्वेषार्ह विधानं करतायत. त्यांनी महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्याविरुद्ध अत्यंत आक्षेपार्ह आणि जीवाला धोका निर्माण करणारी विधानं केली आहेत. त्यांनी आम्हाला नथुराम गोडसे व्हावे लागेल असं थेट वक्तव्य करून हिंसक प्रवृत्तीला प्रोत्साहन दिलं असून ही एक गंभीर धमकी आहे. ही बाब लोकशाही आणि कायद्याच्या दृष्टीने अत्यंत गंभीर असून त्यामुळे समाजात असंतोष आणि तणावाचं वातावरण निर्माण झालंय. संग्राम भंडारे हे सतत नेते मंडळी, कार्यकर्त्यांबाबत अपमानास्पद वक्तव्य करून सामाजिक ऐक्य बिघडवण्याचा आणि सार्वजनिक जीवनात अराजकता निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यामुळे त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्याचं आवाहन महाविकास आघाडीच्या माध्यमातून करण्यात आलं. यावेळी ॲडव्होकेट पंकज लोंढे, विजय दंडवते, अविनाश दंडवते, भगवान टिळेकर, धनंजय गाडेकर, शशिकांत लोळगे, विक्रांत दंडवते, संपत हिंगे, बाबासाहेब डांगे, अनिल बोठे, शिमोन जगताप, ज्ञानेश्वर वरपे, उत्तमराव घोरपडे, अमृत गायके, बाळासाहेब गिधाड, राजेंद्र निर्मळ, उत्तमराव मते, रणजित बोठे, अमोल आरणे, अक्षय गोरडे, राहुल विखे, अनिश शेख, संतोष अनाप, सचिन उर्फ मुन्ना आहेर, अरुण घोगरे, शामराव घोगरे, राजेंद्र आगरे, सागर कडू यांच्यासह महिला प्रतिनिधी वर्षा घोगरे तसेच लोणी खुर्द ग्रामपंचायत सदस्य आशाताई आहेर आणि अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
यांनी संगमनेर येथे कीर्तन सेवेमध्ये ते स्वतःला हरिभक्त परायण समजतात, कीर्तनकार आहेत, नारदाच्या गादीवरून बोलतात. त्यांच्या भाषेमध्ये, त्यांच्या बोलण्यामध्ये अध्यात्म, धार्मिकपणा किंवा रसाळवाणी पाहिजे. अशा पद्धतीने त्यांनी कीर्तन सेवा करायची सोडून अशा पद्धतीने कीर्तन सेवा करायची सोडून म्हणजे याच्यावर बोलतात, राजकीय गोष्टींवर बोलतात. हे कश असं कुठं बोललं जातं का? थोरात साहेबांबद्दल त्यांनी जे वक्तव्य केलं हे कशा पद्धतीने केलं, ह्या गोष्टींचा आम्ही निषेध करतो. तुम्ही त्यांचे युट्यूबवर किंवा इतर प्रसंग माध्यमावर त्यांचं बोलणं बघा, खरंच हे हरिभक्त पारायण वाटतात का? इतके तावा तावाने आणि आम्हाला नथुराम गोडसे व्हावं लागेल म्हणजे तुम्ही डायरेक्ट म्हणजे धमकी देता का? तुम्ही नथुराम गोडसे कोण होते म्हणजे तुम्ही त्यांना आदर्श मानता का? आम्ही सर्वजण धर्माला मानणारे आहोत, म्हणजे काय तेच मानतात असं नाही. वारकरी संप्रदाय संपूर्ण महाराष्ट्रात आहे, सर्व पक्षाचे लोक कीर्तन सेवा ऐकण्यासाठी येतात. आम्ही सर्व श्रीराम असेल, विठ्ठल असेल, सर्व देवतांना मानणारे आहोत. धर्माच्या नावाखाली असं एकदम दहशतीची, दादागिरीची वक्तव्य त्यांनी केलं आणि डाय साहेबांना म्हणजे म्हटले की तू तुम आम्हाला नथुराम गोडसे व्हावे लागेल, म्हणजे त्यांच्या जीवाला धोका आहे, असं अशी अपप्रवृत्ती त्यांची आहे.
त्याचबरोबर इतरही आता ते लोक त्याबाबत उलट सुलट वक्तव्य करत आहेत, तरी या भंडाऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी माझी पोलीस यंत्रणेला मागणी आहे. म्हणून आम्ही सर्व इथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
अ, या सगळ्या गोष्टीमध्ये अ, कुठेतरी अ, राजकीय पाठिंबा आहे असं वाटतं का? आणि अ, महत्वाचं म्हणजे या सगळ्या गोष्टीमध्ये अ, भाजप कार्यकर्ते या गोष्टीमध्ये आक्रमक झाले, तर कसं वाटतं सगळ्या गोष्टी?
हो, याला राजकीय गोष्टीचा वास आहे नाही, हे आहे हे मी सांगते. म्हणजे धार्मिक गोष्टीवर बोला, अध्यात्मावर बोला, सर्व पक्ष तुम्हाला सारखे, सर्व नेते तुम्हाला सारखे. म्हणजे तुम्ही कीर्तन करताना भाषण केल्यासारखं एकाच पक्षाचं समर्थन करतात, म्हणजे ते त्या पक्षाचे काम करतात हे त्याच्यातून सिद्ध होतं आणि नेते लोकच त्यांना पुढे करतात. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. तुम्ही नारदाच्या गादीवरून कीर्तन सेवेतून बोलता, लोक तुम्हाला अध्यात्म धार्मिक ऐकण्यासाठी येतात, तुम्ही द्वेषाचं राजकारण, द्वेषाचं बीज पेरतात, धर्माधर्मामध्ये भांडणं लावतात. तुम्हीच हिंदुत्ववादी नाही, आपण सर्वजण आहोत. भारतातील सर्व नागरिक गुन्ह्यागोविंदाने राहतो. हिंदुत्वाच्या नावाखाली द्वेष निर्माण करण्याचं आणि लोकांमध्ये दुफळी निर्माण करण्याचं काम करू नये कीर्तनकारांनी, असं माझं म्हणणं आहे.
अ, कुठेतरी अ, संत महात्मांवरती आधी बोललं जात होतं, आता राजकीय भाषेचा वापर केला जातो, हिंदुत्ववादीचा वा- वापर केला जातो. कुठेतरी अ, जे अ, जे आ- आधी बोलत होते कीर्तनकार ते कुठं संपत संपुष्टात चाललंय आणि राजकारणाकडे वळाले असलं तर बघायला मिळतं.
हो, असं चित्र खरंच बघायला मिळतं. खूप कीर्तनकार हे नेत्यांचे, आता ग्रामीण भाषेत म्हणतात नेत्यांची पाकिटं घेऊन कीर्तन सेवा द्यायला लागले. हा महाराष्ट्र तुकारामांचा, ज्ञानेश्वरांचा, चांगदेव हे आपले लोक होते, परंतु आता त्याच्यावर धार्मिक गोष्टीवर बोलण्यापेक्षा राजकीय गोष्टींवर कीर्तनकारांनी बोलू नये आणि हे प्रस्थ वाढत चाललेलं आहे. प्रत्येक निवडणुकीच्या वेळी कीर्तनकारांना आणणे, त्यांचे कीर्तन ठेवणे, ह्या गोष्टी वाढत चाललेल्या आहे.
अ, आम्हाला नथुराम गोडसे व्हावा लागेल, याचा या सगळ्या गोष्टीकडे कसं बघता आणि तुमचं कसं प्रत्युत्तर या सगळ्या गोष्टीला?
घुलेवाडी येथील हरिनाम सप्ताहामध्ये संग्राम भंडारे या स्वयंघोषित महाराजांनी ज्या पद्धतीने त्या कीर्तनामध्ये आपली भूमिका मांडत असताना, एकांगी भूमिका मांडत असताना फक्त एका पक्षाची आणि नेत्यांची बाजू घेत कीर्तनाची ती एकंदरीत सुरुवात होती किंवा त्या पद्धतीनं ते हिंदुत्वाला टच दिला जात होता. परंतु त्या ठिकाणी खाली जे श्रोते बसलेले होते हे कोणत्या धर्माचे, कोणत्या पक्षाचे, कोणत्या जातीचे नव्हते, हे सगळे भागवत धर्माला मानणारे किंवा सगळे धार्मिक वृत्तीचे लोक त्या ठिकाणी बसलेले होते. परंतु एकांगी भूमिका मांडत आहे म्हणून खाली एक जण कार्यकर्ता उठला, तो काय काँग्रेस पक्षाचा आहे, तो साहेबांचा पी आहे किंवा तो त्या भाजपच्या विरोधातला आहे म्हणून त्यांनी ते त्या ठिकाणी विरोध केलेला नव्हता.
परंतु महाराज एक गोष्ट विसरलेले होते, जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा, तिथं फक्त पांडुरंगाचं गुणगान गायचं असतं, तिथं फक्त पांडुरंगाच्या विषयी बोलायचं असतं. पांडुरंगाला असं वाटतं इथं माझं गुणगान गायलं जातं, तिथं पांडुरंग येऊन उभा असतो. म्हणून संत सुद्धा म्हणतात आमचं गुणगान गाऊ नका. संतांची ही भूमिका आहे. परंतु संत परंपरेमध्ये संतांच्या शिकवणीचा अजिबात अभ्यास नसलेले हे संग्राम भंडारे चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी वागत होते, त्याला विरोध करण्यासाठी ते लोक उठले. परंतु धर्माला विरोध केला जात आहे, म्हणजे आज धार्मिक लोकांना धर्मांध केलं जात आहे. जे लोक धर्माला मानतात त्यांना धर्मांध करायचं, त्यांना धर्माच्या आडून प्रचंड विद्रोही बनवायचं आणि अशा पद्धतीचं जे संगमनेरमध्ये काट कटकारस्थान सुरू आहे हे निंदनीय आहे. आम्हाला आता काय व्हायचं म्हटले ते नथुराम गोडसे व्हायचं. मला एक कळत नाही, तुम्ही खरंच नथुरामाला मानताना, आम्ही हिंदू धर्माला मानणारे आहोत, आम्ही सकाळी घरातून निघताना सगळ्या देवांची पूजा करूनच घरातून निघणारे आहोत, म्हणजे आम्ही हिंदू धर्माला मानत नाही का? इथं आलेले सगळे, तिथं बसलेले सगळे आणि ह्या भारतातले सगळेचे सगळे लोक हिंदू धर्माला मानणारे आहेत. प्रत्येकाने प्रत्येकाच्या धर्माचा आदर केला पाहिजे. हिंदू धर्मियांनी हिंदू धर्माचा आदर केला पाहिजे, मुस्लिम धर्मियांनी मुस्लिम धर्मियाचा आदर केला पाहिजे, ख्रिश्चनांनी त्यांच्या धर्माचा आदर केला पाहिजे, कारण हा सर्व धर्म समभावाचा हा देश आहे. अशा देशामध्ये तुम्ही फक्त धार्मिक द्वेष निर्माण करायचा, धार्मिक भांडणं उभी करायची. आणि आजच्या काळामध्ये थोरात साहेबांची जी इमेज आहे संपूर्ण राज्यामध्ये, अगदी विरोधातले एक नंबरचे नेते, मग त्याच्यामध्ये मुनगंटीवार असू द्या, देवेंद्र फडणवीस जी असू द्या, कोणताही देशातला असू द्या नेता, तो साहेबांच्या विषयी आदराने बोलतो. परंतु काही लोकांना साहेबांच्या विषयी प्रचंड त्यांना असूया, द्वेष, ऍसिडिटी आलेली आहे, त्यांना सारखी मळमळ होते. परंतु ही मळमळ भविष्य काळामध्ये कमी केली जाईल आणि साहेबांच्या विषयी ज्या पद्धतीने वातावरण तयार केलं जातं या वातावरणाला आम्ही वेळेला उत्तर देऊ. कारण आगामी आता जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगर परिषद या निवडणूक आलेल्या आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने परत या महाराजांच्या माध्यमातून धार्मिक द्वेष निर्माण करायचा, धार्मिक रंग द्यायचा आणि निवडणुका परत जिंकायच्या असा त्यांचा मनसुबा आहे. परंतु जनता आता सुज्ञ झालेली आहे. अशा कोणत्याही प्रलोभनांना, अशा कोणत्याही भूलथापांना किंवा अशा कोणत्याही प्रकरणांना लोक बळी जाणार नाही. अतिशय योग्य पद्धतीने पुढचे सगळे राजकीय प्रवास होतील. कुणीही अशा प्रकारच्या भूमिकांना बळी पडू नये अशी आजच्या निमित्ताने आमची विनंती आहे. आणि आज आम्ही राहता पोलीस स्टेशनला प्रभा काकी, आमचे सगळे महाविकास आघाडीचे शशिकांतजी लोळगे, धनुभाऊ गाडेकर या सगळ्यांच्या सगळ्यांना सोबत घेऊन आज निवेदन दिलेलं आहे. नथुराम गोडसे होण्याची ज्यांना इच्छा आहे त्यांनी जरूर नथुराम गोडसे व्हावं, परंतु महात्मा गांधी जर साहेबांना केलं तर देश आज नथुराम गोडसेचं गुणगान गात नाही. महात्मा गांधींचे फोटो तुम्ही पाच सगळ्या शासकीय कार्यालयात आहेत, नथुराम गोडसेंचा फोटो कुठे नाही. आम्हाला काय जास्त भानगडीत पडायचं नाही. फक्त तुम्हाला नथुराम गोडसे व्हायचं असेल तर आम्ही महात्मा गांधी आहोत, पण आता आम्ही पूर्वीचे महात्मा गांधी नाही. आम्ही पण तुकाराम महाराजांचे जसे वारकरी आहोत ना, तसे तुकाराम महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखे धारकरी सुद्धा निर्माण केलेले होते, हे विसरू नका, या आजच्या निमित्ताने सांगतो.
घुलेवाडी या ठिकाणी एका धार्मिक कार्यक्रमामध्ये संग्राम भंडारे नावाच्या एका महाराजांनी तथाकथित महाराजांनी त्या ठिकाणी या देशाचे नेते माननीय बाळासाहेब थोरात साहेब यांच्या विरोधात जे वक्तव्य, बेताल वक्तव्य केलं की आम्हाला नथुराम गोडसे व्हावे लागेल, याचा अर्थ की तुम्हाला थोरात साहेबांना मारायचा कट तुम्ही रचलेला आहे का, असा प्रश्न सर्व मतदारांच्या मनामध्ये, सर्व नागरिकांच्या मनामध्ये आहे. खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाची जी परंपरा आहे त्यांनी सत्य, अहिंसा, सदाचार, प्रेम, प्रीतीची शिकवण या ठिकाणी वारकरी संप्रदायाने या महाराष्ट्राला, या देशाला दिलेली आहे. यामध्ये जी अहिंसा आहे आणि तुम्ही नथुराम गोडसे व्हावे तुम्हाला वाटतं म्हणजे तुम्ही हिंसेचं समर्थन करतात, म्हणून तुम्ही वारकरी संप्रदायाचे आहेत का? तुम्हाला हबप होण्याचा अधिकार आहे का? कारण हरिभक्त पारायण जे लोक आहेत ते अहिंसेचे प्रचारक आहेत आणि तुम्ही हिंसेचा प्रचार त्या ठिकाणी करीत आहे. म्हणून या झालेल्या सर्व गोष्टींचा आम्ही भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करतो. थांबतो. जय भीम, जय भारत.
तथाकथित महाराज भंडारे हे म्हणतायत थोरात साहेबांना आम्हाला नथुराम गोडसे व्हावं लागेल, जो शांत संयमी असा नेता संपूर्ण महाराष्ट्राला ख्यात आहे, अशा नेत्याबद्दल असे विभत्स वक्तव्य करणारा हा नथुराम, त्याचा आम्ही निषेध करतो. वास्तविक पाहता हिंसेचं समर्थन करणारा हा हबप होईल कसा? वारकरी संप्रदायाने शिकवण दिली की अहिंसा आणि सत्व हे चांगलं तत्व आपण पाळलं पाहिजे, अंगीकारलं पाहिजे आणि चांगली शिकवण वारकरी संप्रदायाने दिली. परंतु हा माणूस वारकरी संप्रदायाचा नाही, आपल्या समाजामध्ये तेढ निर्माण करून वाद निर्माण करणारा, वक्तृत्व करणारा हा माणूस. ह्या नराधमाला शिक्षा ही झालीच पाहिजे आणि शासनाची ही जबाबदारी आहे. नथुराम गोडसे होऊन खून करायचे असं मग वक्तव्य करणारा हा मात्र संत नाही, हा मात्र विकृत मनोवृत्तीचा माणूस आहे. म्हणून माझी शेतकरी जिरायत शेतकरी संघटना निळवंडी कृती समितीच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो आणि शासन.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी महेश भालेराव, राहता.